I News.
Baglan तालुक्यातील ताहाराबाद वनक्षेत्रातील व गोळवाड येथील जंगलाला लागलेली आग वन विभागाचे कर्मचारी व स्थानिक नागरिकांच्या अथक प्रयत्नातून आटोक्यात आणण्यात यश आल्याने वन विभागाच्या कर्मचाऱ्यांचे परिसरातील नागरिकांकडून कौतुक होत आहे. ताहाराबाद वनक्षेत्रातील जंगलास धुळे जिल्ह्यातील जंगलाला लागलेल्या आगीची झळ पोहोचल्याने ताहाराबाद येथील जंगलाला आग लागल्याची माहिती वनपाल तुषार देसाई यांना समजताच त्यांच्या टीमने आग लागलेल्या जंगलाकडे धाव घेतली. स्थानिक नागरिकांच्या मदतीने माती व इतर ओल्या झाडांच्या पालापाचोळ्याच्या मदतीने आग आटोक्यात आणली. तीव्र उन्हाच्या झळा व आगीची धग बसत असतानाही वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्याचे धाडस दाखवत जंगल संपत्ती नष्ट होण्यापासून वाचवली. गोळवाड जंगलाला लागलेली आग महिला वनरक्षक सुनीता बहिरम व त्यांची टीम वेळीच धावून गेल्याने आग लागलेल्या जंगलाला वाचविण्यात यश आले. कडाक्याच्या उन्हामुळे व इतर काही अपघाती घटनांमुळे उन्हाळ्यात जंगलांना आग लागून वनसंपत्तीसह प्राणीसंपत्तीचेही मोठे नुकसान होते. वन विभागाला पुरेशा सोयी सुविधा नसल्यामुळे वनपाल व वनरक्षकांना आलेल्या प्रसंगाशी सामना करण्यात अपयश येते. वनपाल तुषार देसाई व वनरक्षक सुनीता बहिरम यांच्या टीमने दाखवलेले धाडस वाखाणण्याजोगे असून वन खात्याने अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यास वनसंपत्तीचे रक्षण करण्याकामी त्यांना अधिक बळ मिळेल, अशी अपेक्षा जंगल परिसरात राहणाऱ्या नागरिकांकडून व्यक्त होत आहे.
I News.